की तुम्ही दौरा करत असताना सातत्यानं आरोप करतायत की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मराठा नेत्यांना संपवत आहेत, तर ते नेमकं संपवण्याचं त्यांची मोडस ऑपरेंडी कशी आहे, म्हणजे पद्धत कशी आहे थोडक्यामध्ये, आणि तुम्ही मराठा नेत्यांना एक सावधानतेचा इशारा काय देणार आहात?
हे बघा, माझं कर्तव्य म्हणून बोललोय. त्यांनी काय आमच्यासाठी लय काय पाची पकवानाच्या ताटात करून ठेवलेले नव्हते मराठ्याच्या नेत्यांनी, पण कुठंतरी दिसतंय आम्ही गरिबाचे लेकर आहेत, आम्हाला गरिबाची माया येते, तशी श्रीमंत मराठ्याची पण येते, म्हणून आम्ही त्यांना सांगायला लागलो. आणि ते काय शेंबडे लेकर आहेत होय, त्यांना कळत नाही, त्यांनाही कळतंय आपला कसा फेस पाडीला आहे म्हणून. एकदा घेऊस तर सत्ता स्थापन होस तर शिंदेना घेतलं, शिंदेला अं, त्यांच्यात लाकूड घालायसाठी अजितदादाला आणलं. आता अजितदादा सोडून देते आणि बारीक बारीक पक्ष धरायला चालू केले. एक उदाहरण देऊ तुम्हाला, म्हणजे लक्षात येऊन जाईल. पहिल्यांदा ते काहीतरी आता हिंदूचे मोर्चे काढीत होते, त्या टायमाला काय नाव दिलं का बा, हिंदू जननायक का हिंदू सम्राट काहीतरी नाव दिलं एक, आता नाव नाही घेत मी एका नेत्याला, ते नुसते सभा घ्यायचं हिंदूच्या. फडणवीस इतका डोकेबाजी, त्याने आता तीन जननायक केले, एकामेकाच्या बोकांडी बसून ठेवले लगेच तीन. तू फुटला, तू येड्यावून करायला लागला, ह्यो आला, ह्यो येड्यावून करायला लागला, लगेच ह्यो आला, असं केलंय त्यांनी चौकट. पहिली भाजपाची रणनीती अशी नव्हती, भाजपाची रणनीती पहिली अशी अजिबात नव्हती. देवेंद्र फडणवीस म्हणजे भाजपला संपायला आलेला माणूस. भाजपमधले सुद्धा अर्धे संपले त्यांनी, त्यांनी ते ते नितीन गडकरी साहेब दिल्ली सोडित नाहीत. खडसे साहेबाचं टंबळा वाजलं, ते मुनगंटीवार भाऊ तर ते सापडानातच पुढे आहेत. असे तुम्हाला यादीत देईन भाऊ मी किती कार्यक्रम लावलेत. ते फक्त सत्ता पाहिजे, ओबीसी नको, हिंदू नको, का नको म्हणतो मी. त्यांचे विचार, त्या फडणवीस साहेबांचे असे विचार काय आहेत? आधी म्हणत होते मग हिंदूचं रक्त आहे, हिंदुत्व, आता त्याचं रक्त बदललं, आता म्हणतो मग ओबीसीचं रक्त आहे. ते जायला. अरे बाबा तो रक्त कोणाचं आहे आम्हाला एकदा सांगा यार, डीएनए. आता उद्या कोणाचा म्हणतो सत्तेवर यासाठी काय माहित, आता कोणावर म्हणतोय. म्हणजे असा माणूस राज्याला घातक, क्लिअर असावा माणूस. यायला मी कसं म्हणतो, मराठ्यासाठीच लढणार, पण गोरगरीब ओबीसीवर शेतकऱ्यावर अन्याय नाही करणार. बघा सत्तावीस तर शेतकऱ्याचं कर्ज माफी करतो मला, केली का रे? शेतकरी काय ओबीसी नाहीत का? लाडक्या बहिणीत ओबीसी नाहीत का? किती फसवतो यार, चालता चालताच फसवतोय, कोणाला फोडीत आहे, कुंकडं टाकीत आहे, त्याला मागं जोडीत आहे, दुसरा. हा येवल्यावाल्याला जोड केलाय त्यांनी, येवल्यावाल्याला कळालंय हळूहळू. हा इकडचा जोड करून ठेवलाय त्याला लगेच. इतकं लय चाबरा आहे तो माणूस, म्हणजे फडणवीस म्हणजे लय चाबरा माणूस. कवा कुणाला काय जोड उठीन भरोसाच नाही त्याचा. आणि सगळ्याला तिकडे घेतलंय, सगळे सापडून आणले. प्रत्येक जातीचा एक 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 उभा करतो आणि पुन्हा दोन दोन उभा करून. हे राजकारण चांगलं नाही. आपण क्लिअर असावं. ओबीसीसाठी लढायचंय का हिंदूसाठी लढायचंय का शेतकऱ्यांसाठी लढायचंय का मराठ्यासाठी लढायचंय? नुसते सत्ता सत्ता सत्ता. याच्यामुळं मोदी साहेब अडचणीत येणार आणि भाजपचं सरकार राज्यातलं अडचणीत येणार तर फडणवीस साहेबांमुळे, एकट्या साहेबांमुळे.
या आरक्षण.